चले जाओ चले जाव भाजप सरकार चले जाव भाजप हटाव देश बचाओ अशा घोषणा देत आज कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने वती जन विधेयक कायदा रद्द करावा या मागणीसाठी कोल्हापुरात इंडिया आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढून आंदोलन करण्यात आले त्यानंतर माध्यमांशी बोलताना काँग्रेसचे आमदार सतीश पाटील म्हणाले महायुतीने निवडणूक काळात जनतेला दिलेली आश्वासनं विसरली आहेत आता बहुमताच्या जोरावर जनसुरक्षा विधेयक कायदा आणला आहे हा लोकशाहीला धोका असून हा कायदा रद्द करावा अशी मागणी केली त्यानंतर जिल्हाधिकारी अमोल या इटगे यांना मागणीचे निवेदन देण्यात आले यावेळी उभाठा शिवसेनेचे संजय पवार सह संपर्क प्रमुख विजय देवणे शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष बी बी पाटील हातकरंगले शिवसेनाध्यक्ष संजय चौगुले शहराध्यक्ष आर के पवार उपस्थित होते इंडिया अलायन्सच्या वतीनं आज राज्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन करण्याचा निर्णय घेण्यात आला त्या पद्धतीनं आम्ही आज आंदोलन केलेलं आहे राज्य शासनानं जे बहुमत आहे त्या बहुमताचा गैरवापर करून हा कायदा पारित केला आम्ही काही सूचना त्या कायद्यामध्ये आल्या होत्या राज्यातून देशातून अनेक हरकती आल्या होत्या आता एखादी गोष्ट राज्याच्या अनेक लोकांच्यावर परिणामकारक होणार असेल तर त्याचं पब्लिक हिअरिंग याला काय हरकत होती पब्लिक हिअरिंग जिल्ह्यामध्ये घ्यायचं होतं लोकांची मतं घ्यायची होती आणि मग त्या कायद्यामध्ये काही सुधारणा करणं अभिप्रेत होतं का त्या कायद्याची गरज होती का आम्ही बैठकीमध्ये सांगितलं होतं यू ए पी एसारखा सक्षम कायदा या देशामध्ये आहे जर राज्याला वाटत असेल की नक्षलवाद हा संपला पाहिजे आमची ती भूमिका आहे नक्षलवादाबद्दल सगळ्यांची आमची भूमिका समान आहे त्याबद्दल आमचं दुमत कुठलंही या ठिकाणी नाही आहे त्या यू ए पी ए कायद्यामध्ये तुम्ही बदल सुचवा जेणेकरून तो देशाला लागू होईल नक्षलवाद हा महाराष्ट्रापुरतं मर्यादित आहे का छत्तीसगडमध्ये आहे तो तेलंगणामध्ये आहे म्हणजे पाच सहा राज्यामध्ये या देशातला नक्षलवादाचा प्रश्न आहे आणि म्हणून कायदाच करायचा असेल नक्षलवादाच्या संदर्भातला तर यू ए पी एमध्ये तुम्ही बदल करा परंतु या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून काही सामाजिक संघटनांना अडचणीत आणायचं त्यांना टार्गेट करायचं त्यांना देशहिताच्या विरुद्ध करतायत असं म्हणून अडकवण्याचा प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही म्हणून आम्ही त्याचा निषेध करतो